नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता Sahavi itihas पाठ क्रमांक 5 प्राचीन भारतातील धार्मिक प्रवाह या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 1 आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. त्यामध्ये 1 नंबर प्रश्न, जैन धर्मात टिंबटिंब या तत्वाला महत्त्व दिलेले आहे. उत्तर, जैन धर्मात अहिंसा या तत्वाला महत्त्व दिलेले आहे. प्रश्न क्रमांक 2, सर्व प्राणीमात्रांविषयीची टिंबटिंब हे गौतम बुद्धांच्या व्यक्तिमत्वाचे असाधारण वैशिष्ट्य होते. उत्तर, सर्व प्राणीमात्रांविषयीची करुणा हे गौतम बुद्धांच्या व्यक्तिमत्वाचे असाधारण वैशिष्ट्य होते. प्रश्न क्रमांक 2, थोडक्यात उत्तरे द्या. त्यामधील 1 नंबर प्रश्न, वर्धमान महावीरांनी कोणती शिकवण दिली? उत्तर, वर्धमान महावीरांनी लोकांना पुढील शिकवण दिली. मनुष्याचे मोठेपण त्याच्या वर्णावर नव्हे तर उत्तम चारित्र्यावर अवलंबून असते. सर्व प्राणीमात्रांवर प्रेम करा, इतरांबद्दल दया व करुणा असू द्या, जगा व जगू द्या, आपले आचरण शुद्ध ठेवा. क्रमांक 2 मधील 2 नंबर प्रश्न, गौतम बुद्धांचे कोणते वचन विख्यात आहे? त्यातून कोणती मूल्ये प्रकट होतात? उत्तर, छोटीशी चिमणी देखील आपल्या घरट्यात स्वच्छंदपणे चिवचिवते हे गौतम बुद्धांचे वचन विख्यात आहे. या वचनातून स्वातंत्र्य व समता ही मूल्ये प्रकट होतात. प्रश्न क्रमांक 2 मधील 3 नंबर प्रश्न आहे, ज्यू धर्माच्या शिकवणीत कोणत्या गुणांवर भर दिलेला आहे? उत्तर, ज्यू धर्माच्या शिकवणीत न्याय, सत्य, शांती, प्रेम, करुणा, विनम्रता या मूल्यांना महत्त्व दिलेले आहे. दान करणे, चांगले बोलणे व स्वाभिमान या गुणांवरही भर दिलेला आहे. क्रमांक 2 मधील 4 नंबर प्रश्न आहे, ख्रिश्चन धर्मामध्ये काय सांगितले आहे? ख्रिश्चन धर्मामध्ये पुढील बाबी सांगितल्या आहेत. उत्तर, देव एकच असून तो शक्तिमान आहे व सर्वांचा प्रेमळ पिता आहे. येशू ख्रिस्त हे देवाचे पुत्र असून मानव जातीच्या उद्धारासाठी ते पृथ्वीवर आले होते. आपण सारे एकमेकांचे बंधू भगिनी असून आपण सर्वांवर अगदी शत्रूवर देखील प्रेम केले पाहिजे. चुकलेल्यांना आपण क्षमा केली पाहिजे.
क्रमांक 2 मधील 5 नंबर प्रश्न, इस्लाम धर्माची शिकवण काय सांगते? उत्तर, इस्लाम धर्माची शिकवण पुढील गोष्टी सांगते. अल्लाह एकच असून मोहम्मद पैगंबर हे त्यांचे प्रोषित आहेत. अल्लाह सर्वकाळी व सर्वत्र आहे. तो सर्वशक्तिमान आणि परमदयाळू आहे. अल्लाहची उपासना करणे हाच माणसाच्या जीवनाचा मुख्य हेतू आहे. प्रश्न क्रमांक 2 मधील 6 नंबर प्रश्न, पारशी विचारसरणीचा भाग गाभा कोणता आहे? उत्तर, पारशी धर्मामध्ये अग्नी आणि पाणी या दोन तत्वांना अत्यंत महत्त्व आहे. उत्तम विचार, उत्तम वाणी आणि उत्तम कृती या तीन प्रमुख तत्वांचे आचरण करणे हा पारशी विचारसरणीचा गाभा आहे. प्रश्न क्रमांक 3 मधील 2 नंबर प्रश्न, पंचशील. उत्तर, गौतम बुद्धांनी लोकांना पुढील 5 नियमांचे म्हणजेच प्रश्न क्रमांक 3 टिपा लिहा. त्यामधील 1 नंबर प्रश्न, आर्य सत्य. उत्तर, गौतम बुद्धांच्या मते मानवी जीवनातील सर्व व्यवहारांच्या मुळाशी 4 सत्य असतात, त्यांना आर्य सत्य म्हणतात. ते पुढील प्रमाणे. 1. दुःख. मानवी जीवनात दुःख असते. 2. दुःख कारण, दुःखाला काहीतरी कारण असते. 3. दुःख निवारण, दुःख दूर करता येते. प्रतिपद, शुद्ध आचरणाने दुःखाचा अंत करता येतो. प्रश्न क्रमांक 3 मधील 2 नंबर प्रश्न, पंचशील. उत्तर, गौतम बुद्धांनी लोकांना पुढील 5 नियमांचे म्हणजेच पंचशीलाचे पालन करण्यास सांगितले आहे. प्राण्यांची हत्या करू नये, चोरी करू नये, अनैतिक आचरण करू नये, असत्य बोलू नये, मादक पदार्थांचे सेवन करू नये. प्रश्न क्रमांक 4, खाली दिलेल्या पंचमहाव्रते आणि त्रिरत्ने यांचे तक्त्यात वर्गीकरण करून लिहा. तर बघा, हा आहे तक्ता पंचमहाव्रते आणि त्रिरत्ने. तर पंचमहाव्रते कुठली कुठली आहेत? अहिंसा, सत्य, अस्तेय, अपरिग्रह, ब्रह्मचर्य. त्रिरत्ने आहेत सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान आणि सम्यक चरित्र.
प्रश्न क्रमांक 5, कारणे लिहा. त्यामधील 1 नंबर प्रश्न, वर्धमान महावीरांना जीन का म्हणू लागले? उत्तर, केवल ज्ञान म्हणजेच विशुद्ध ज्ञान प्राप्त करणाऱ्यावर आनंद किंवा पीडा यांचा कोणताही परिणाम होत नसतो. वर्धमान महावीरांनी घरादाराचा त्याग करून 12.5 वर्ष तपश्चर्या करून हे विशुद्ध ज्ञान प्राप्त केले. वर्धमानांनी सर्व विकारांवर विजय मिळवला म्हणून वर्धमान महावीरांना जीन म्हणू लागले. प्रश्न क्रमांक 5 मधील 2 नंबर प्रश्न आहे, गौतम बुद्धांना बुद्ध असे का म्हटले गेले? उत्तर, मानवी जीवनात दुःख का आहे याचा शोध घेण्यासाठी गौतमांनी घरादाराचा त्याग करून ध्यानधारणा केली. त्यानंतर त्यांना मानवी जीवनाचे संपूर्ण ज्ञान प्राप्त झाले म्हणून गौतम बुद्धांना बुद्ध असे म्हटले गेले. व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.